एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. एका डॉक्टरने 16 वर्षीय मुलीवरती रेप केला, बलात्कार केला, लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर त्या डॉक्टरने त्या अल्पवयीन मुलीला धमकी देखील दिली. जर ही घटना तू कुणाला सांगितली तर मी तुला जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारची धमकी त्या डॉक्टरने त्या मुलीला दिली. घडलेली घटना ही अतिशय निंदाजनक आहे. त्यात खरं काय खोटं काय हे कालांतराने समोर येईल. पोलीस तपासाचा आणि न्यायालयीन प्रक्रियेचा हा भाग आहे. मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. हे चॅनल विनामूल्य आहे आणि या चॅनलद्वारे तुम्हाला वेगवेगळ्या घडामोडी, माहिती हे देण्याचं काम प्रामुख्याने केलं जातं. त्यामुळं सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला तुम्ही विसरू नका. जगभरामध्ये लोक मानत असतील देव, तर स्वर्गातला देव आणि दुसरा देव म्हणजे पृथ्वी तलावरती आपली काळजी घेणारा, आपल्यावरती उपचार करणारा, आपलं निदान करणारा, आपल्याला बरं करणारा व्यक्ती इसम म्हणजे डॉक्टर असतो. आणि तो डॉक्टरपेक्षाही त्याला अनेकांनी देवाची उपाधी दिलेली आहे. एकंदरीतच आपण डॉक्टरांना खूप का मानत असतो, तर आपल्याला तो रोगमुक्त करण्याचं कामकाज करतो. परंतु अशाच एका प्रकरणामध्ये रोगमुक्त करण्याऐवजी एका अल्पवयीन मुलीला टेरेसवरती नेऊन, हॉस्पिटलच्या टेरेसवरती नेऊन तिच्यावरती रेप करण्यात आला, बलात्कार करण्यात आला. मित्रांनो, ही घटना म्हणावी तितकी सोपी साधी नाही. या घटनेच्या मागे देखील अनेक काही घटना, घटनाक्रम किंवा मतमतांतर असू शकतात. नुकतंच पुणे या ठिकाणी एका आमदाराच्या पीएच्या बायकोलाच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. ती गर्भवती होती, तिच्या पोटात 2 मुली होत्या, परंतु पैशाअभावी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने तिला दाखल करून घेण्यास नकार दिला आणि या विलंबामुळं, या ट्रीटमेंटमुळं तिचा मृत्यू झाला आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रात देखील खळबळ उडाली होती. मी बोलतोय ती घटना आपल्या Rahata तालुक्यापासून शेजारच्याच तालुक्यात असलेला संगमनेर तालुका, या संगमनेर तालुक्यातील संगमनेर शहरामध्ये ही घटना रविवारी पहाटेच्या दरम्यान घडली. पहाटे 4 ते 5च्या दरम्यान डॉक्टरांनी त्या पेशंट मुलीला, की जी 12वी इयत्तेत शिकत होती, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये तिचं ॲडमिशन होतं आणि तिच्या नातेवाईकांनी, घरच्यांनी तिला अतिशय विश्वासानं 4 एप्रिल शुक्रवारी या करपे हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. का दाखल केलं होतं? तर तिला श्वसनाचा त्रास होत होता. श्वसनाचा त्रास म्हणजे श्वासोश्वास करायला तिला अडचणी येत असल्यामुळं शुक्रवारी 4 एप्रिलला तिच्या घरच्यांनी करपे हॉस्पिटल या ठिकाणी त्या संबंधित मुलीला ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्यानंतर शुक्रवारी उपचार झाले, शनिवारी उपचार झाले आणि रविवारी पहाटे त्या डॉक्टरांनी त्या मुलीला टेरेसवरती नेलं आणि त्यानंतर तिच्यावरती रेप केला, बलात्कार केला. अशा आशयाची फिर्याद संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहे. डॉक्टर अमोल करपे हे उच्च शिक्षित आहेत, MBBS आहे, DA आहेत. ते भूलतज्ञ म्हणून देखील ओळखले जातात आणि त्यांची पत्नी ही देखील सुवर्णा करपे डॉक्टर आहे, MBBS आहे आणि ती देखील त्यानंतरचा तिचा गायनाकोलॉजीमधला PG diploma देखील आहे. आता या करपे हे जे डॉक्टर दाम्पत्य आहे, या डॉक्टर दाम्पत्याबद्दल संगमनेरमध्ये काय काय चर्चा आहे ती आपल्याला पाहिजे आहे. चर्चा नंबर 1, करपे डॉक्टरांना काही इस्मांकडून वेळोवेळी शहरामध्ये त्रास झाल्याचा प्रकार देखील घडलेला आहे. या प्रकारामध्ये पहिलं प्रकरण जे होतं त्यामध्ये त्यांचं हॉस्पिटल ज्या ठिकाणी बांधण्यात आलं ते हॉस्पिटल हे रेसिडेन्शियल एरियामध्ये असल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला आणि निवासी एरियामध्ये म्हणजेच रेसिडेन्शियल एरियामध्ये असल्यामुळं या ठिकाणी तुम्ही हॉस्पिटल चालू नये यासाठी काही धनिकांनी काहींनी तक्रारी केल्या होत्या आणि या तक्रारी वारंवार करण्यात येऊन डॉक्टर अमोल करपे आणि डॉक्टर सुवर्ण करपे यांना त्रास देण्यात आला होता. दुसरी घटना अशी की त्याच ठिकाणी कटारिया नावाच्या व्यक्तीच्या मुलाचं अपहरण झालं होतं. त्याच्या मुलाला कोणीतरी पळवून नेलं होतं. त्याला पळवून नेल्यानंतर असं सांगण्यात येतंय की करपे डॉक्टरांना तपासाकामी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्या मुलाचा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत करपे डॉक्टरांना बराच वेळ थांबून ठेवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, थांबून ठेवल्यानंतर त्या मुलाचा पोलिसांनी शोध घेतला, तो मुलगा सापडला आणि त्यानंतर डॉक्टर अमोल यांना सोडण्यात आलं. म्हणजे त्या प्रकरणातही ते निर्दोष झाले होते. तिसरी घटना म्हणजे अशी की काही धनिकांच्या, काही राजकारण्यांच्या सांगण्यावरनं त्या एरियामध्ये डॉक्टर अमोल यांना त्रास देण्यात येत होता आणि या त्रासातूनच हा कालचा प्रकार, रविवारी पहाटे बलात्काराचा जो प्रकार घडलाय तो खरा की खोटा याविषयी संगमनेर शहरात मतमतांतर आहेत. माध्यमांमध्ये देखील याविषयी काही लोकांनी ऑब्जेक्शन्स घेतले की पैसे देऊन या घटनेच्या बातम्या पेरण्यात आला, घटना प्लॅन करण्यात आली, डॉक्टरांना याच्यामध्ये अडकवण्यात आलं. बलात्काराची घटनेची फिर्याद दाखल झाल्यानंतर डॉक्टर नाशिकला पळून गेल्याचा दावा देखील करण्यात आला आणि पोलिसांनी म्हणजे तपास करणाऱ्या PSI Farha Naz Patel, PSI Sameer Abhang आणि तेथील पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी नाशिकवरनं डॉक्टर अमोल यांना संगमनेर शहरात आणलं. या सगळ्या घटना घडत असताना तक्रार दाखल झाल्यानंतर डॉक्टर अमोल यांच्या दवाखान्यामध्ये नातेवाईकांनी रुग्णाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गोंधळ घालल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. या प्रकरणामध्ये तक्रार दाखल होण्यापूर्वी पोलिसांशी देखील शाब्दिक बाचाबाची झाली.
तिथलं वातावरण तणावग्रस्त झालं. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या आणि आज डॉक्टर अमोल हे पोलिसांच्या ताब्यात आहे. मित्रांनो, या घटनेमध्ये डॉक्टर अमोल खोटे की खरे, त्यांनी बलात्कार केला की नाही केला याविषयी पोलीस तपास होईल. त्यानंतर आरोपपत्र दाखल होऊन न्यायालयामध्ये दोन्ही बाजूचे वकील युक्तिवाद करतील, त्यातून खरं खोटं देखील समोर येईल. परंतु डॉक्टर अमोल यांच्या बाबत संगमनेरामध्ये अशा निगेटिव्ह घटना किंवा प्लांटेड इन्सिडेंट्स, प्लांटेड क्राईम सारखा प्रकार देखील घडलाय का याचा देखील तपास पोलिसांनी करणं आवश्यक आहे. आपण नेहमीच बघतो, राहता शहर आणि तालुक्यामध्ये देखील काही हॉस्पिटल्समध्ये कोणत्या आजारावरती किती उपचार केला जाणार, त्याचा खर्च काय, याचं दरपत्रक नसतं. काही ठिकाणी रुग्णांना काय उपचार केला त्या उपचाराबद्दलची फाईल द्यायला देखील डॉक्टर नकार देत असतात. काही रुग्णालयांना मुलगा आहे की मुलगी आहे याची सोनोग्राफी म्हणजेच गर्भनिदान करण्याची परवानगी नसतानाही त्या मशिनरीचा दुरुपयोग केला जातो. यातून देखील राहता तालुक्यात काही डॉक्टरांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. बरं, हे सगळं झालं मेडिकल प्रॅक्टिसबद्दल. आज जागतिक आरोग्य दिन आहे. या जागतिक आरोग्य दिनी आपण आपली स्वतःची काळजी ही नुसती शारीरिक आरोग्याची नव्हे तर सामाजिक आणि राजकीय आरोग्याची देखील काळजी घेणं महत्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहा. डॉक्टर अमोल आणि डॉक्टर सुवर्णा करपे या दाम्पत्याचं जे हॉस्पिटल आहे हे वादाच्या भोवऱ्यात सापडलंय, त्याच्या मागे नेमकी काय कारणं असू शकतात याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.